मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात सावदा येथील रक्षा खडसे यांचा प्रचार करताना श्री स्वामीनारायण मंदिर येथे आशीर्वाद घेण्यासाठी माजी मंत्री एकनाथराव खडसे आले. त्यांनी कोठारी शास्त्री भक्ती किशोर दाजी यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भरत महाजन, चंद्रशेखर पाटील, सुनील नेवे इत्यादी उपस्थित होते.
रक्षाताई लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आहे आणि रक्षाताईच्या प्रचारासाठी मी माझी तब्येत सांभाळून या ठिकाणी प्रचार करण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेक ठिकाणी फोनवर दूरध्वनीद्वारे चर्चा केली, काही ठिकाणी स्वतः जाऊन आलो. चांगला प्रतिसाद रक्षाताईला आहे. त्यांनी अनेक कामं या दहा वर्षामध्ये केले, जसे रेल्वे लाईनचे रुंदीकरण आहे, बोदवड ते जामनेर पाचोरा या नवीन रेल्वे लाईनला मंजुरी मिळाली, त्याचं काम सुरू झालं. भुसावळ ते मनमाड ज्या दोन लाईनी होत्या त्या चार लाईनी झाल्या. दुरांतो एक्सप्रेस सुरू झालं, राजधानी एक्सप्रेस दिल्लीला सुरू झाले, नवीन गाड्यांची सुरुवात झाली, रेल्वेचे ओव्हरब्रिज झाले, रेल्वेचे अंडरब्रिज झाले. अशा अनेक व्यवस्था, टेलिफोनच्या व्यवस्था, नॅशनल हायवेच्या व्यवस्था, सिंचनाच्या व्यवस्था ह्या यांच्या कालखंडात झाल्यामुळे चांगला प्रतिसाद आहे आणि निश्चित रक्षाताई ह्या चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील असं मला विश्वास आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.